नवापूर शहरातील जनरेटर दुरुस्तीच्या दुकानाला लागली भीषण आग. आगीमुळे शेजारील दुकानांना नुकसान होऊ नये म्हणून सर्व दुकाने केली तात्काळ रिकामी. 4 तासाच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले यश. नवापूर शहरातील लाईट बाजारात असलेल्या जनरेटर दुरुस्तीच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना बुधवारी दिनांक 11 रोजी संध्याकाळी 6 ते 7 वाजेच्या सुमारास घडली. काही काळातच आगीने लागलीच रौद्र रूप धारण केले. यामुळे संपूर्ण दुकानातील साहित्य जळून खाक झाले आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामन बंबाचा वापर करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्यासाठी मिळेल त्या साहित्याचा वापर करत तसेच जवळून पाणी आणत आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. सलग दीड तासापासून आग सुरू राहिल्याने शेजारील दुकानात आगीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ती दुकाने तात्काळ खाली करण्यात आली व कामी नागरिकांची देखील मोठी मदत झाली. दुकानात lathe machine, welding machine, generator दुरुस्त करण्याचे तसेच वर्कशॉपचे साहित्य जळून खाक झाले आहे. दुकान मालक प्रवीण पंचाल, विपुल पंचाल यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून घटनास्थळी शहरातील नागरिक, व्यापारी यांनी मिळून आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच महसूल विभागाचे कर्मचारी, नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी, वीज वितरणचे कर्मचारी हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. पुढील अनर्थ होऊ नये म्हणून तात्काळ शहरातील विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. आगीची घटना शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आग लागलेल्या दुकानाच्या शेजारी असलेल्या गुजरात मेडिकल वरच्या मजल्यावर राहणाऱ्या रहिवाशांना खाली उतरवण्यात आले. शेजारी असलेल्या त्रिमूर्ती जनरल स्टोअरच्या वरच्या मजल्यात आग लागल्याने संपूर्ण नवापूर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी तात्काळ मदत करत त्रिमूर्ती जनरल स्टोअरचे मधील सामान बाहेर काढून मदत केली. आग विझवण्यासाठी स्वस्तिक पेट्रोल पंपचे मालक बिपिनभाई चोखावाला यांनी आग विझवण्यासाठी अग्निशमन नरकांडे देखील दिले.
आग विझवण्यासाठी नवापूर तलाठी कार्यालयातील कर्मचारी कमलेश भोई व रितेश मावची यांनी मोठे परिश्रम घेऊन आग नियंत्रण केल्याने व्यापाऱ्यांनी त्यांचे कौतुक केले आहे. तसेच नगरपालिकेचे कर्मचारी सलीम पठाण, राजेश गावित, ललित वाघ, मिलिंद पाटील आदींनी घटनास्थळी मदत केली. घटनास्थळी नुकसान झालेल्या दुकान मालकांना महसूल विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
અરે, પાઇપ આપો, પાઇપ. એ લોકોને આ પાઇપ આપે તો હારું.